थोडी शांतता.
संदीप भाऊ, जय महाराष्ट्र. आज आम्ही सर्व शेतकरी शरददादांच्या नेतृत्वाखाली इथे आंदोलनासाठी आलो होतो. काही महत्त्वाचे विषय होते आणि काही गोष्टींची उकल करून द्यायची होती. जाणीवपूर्वक शरददादांच्या सहित सर्व विरोधकांचे फोटो आजच्या त्या कार्यक्रमाला टाकले होते आणि त्याच्यामधून जनतेमध्ये कुठेतरी वेगळा मेसेज जायला नको म्हणून आम्ही त्यानिमित्ताने आज इथे आलो होतो. जवळजवळ 1000च्या आसपास शेतकरी होते, परंतु ज्या वेळेला आम्ही या मार्केटमध्ये आलो तिथे सभेला सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर बाजार समितीचे सभापती, संचालक मंडळ, शासन आणि प्रशासन ह्या लोकांनी साधे पाणी प्यायची व्यवस्था सुद्धा शेतकऱ्यांसाठी तिथे केलेली नाही. इतका हलकटपणा ह्या संचालक मंडळामध्ये आजपर्यंत जवळजवळ कितीतरी वर्ष आणि कितीतरी कोटी रुपयांची माया जे होणारे संचालक आहेत त्यांनी गोळा केली या शेतकऱ्यांच्या जीवावर, आणि आजची व्यथा त्या शेतकऱ्यांना प्यायला पाण्याचे 2 बॉक्स सुद्धा मिळाले नाहीत. मगाशी मला तिथे भाषणाची संधी मिळाली नाही, म्हणून मी आता 2 शब्द तुम्हाला जे महत्त्वाचे काही गोष्टी आहेत त्या सांगतो. आपण आलो होतो टोमॅटोच्या मार्केटमध्ये, टोमॅटोच्या मार्केटमध्ये आलो म्हणून टोमॅटोचा विषय काढतो. 2017 साली मी 4-5 शेतकरी घेऊन माझ्या मनाने मला वाटलं की टोमॅटोच्या मार्केटमध्ये प्रचंड शेतचोरी होते, म्हणून मी AR, DDR आणि पणन संचालकाकडे तक्रार दाखल केली होती. त्याच्यावर हिअरिंग झाली. तत्कालीन उपसभापती दिलीप शेठ डुंबरे इथं हजर आहेत. आमच्या विरुद्ध ते तिथे हिअरिंगला मुद्दे मांडायला आले होते. तर आम्ही सांगितलं होतं सभापती साहेबांच्या म्हणण्यानुसार, कारण वाणी साहेब तुमच्या लक्षात आहे की नाही मला माहीत नाही, ज्या वेळेला आपल्या हायवेचं उद्घाटन होतं आणि त्या हायवेच्या उद्घाटनामध्ये सभापती साहेब स्वतः आवर्जून बोलले होते की टोमॅटोचं मार्केट एवढं मोठं प्रचंड मोठं आहे की आपल्या टोमॅटो मार्केटमधून साधारण रोजचे 150 ट्रक भरून बाहेरच्या राज्यामध्ये जातात, एवढं प्रचंड मोठं मार्केट आहे. आता 150 ट्रक भरून जर मार्केटमधून बाहेर जात असतील सभापती साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे, तर त्या ट्रकमध्ये सर्वसाधारण 1.5 लाख कॅरेट जातोय आणि 1.5 लाख कॅरेट जर जातोय तर त्या दिवशीचा सेज या मार्केटमध्ये प्रति रुपये 2 कॅरेटला प्रमाणे 3 लाख रुपये सेज वसूल झालेला पाहिजे. सभापती साहेबांनी कालच्या बाईटमध्ये सांगितलंय की मी आमदार शरददादांना सर्व कागदपत्रे दाखवायला तयार आहे. माझी सभापती साहेबांना एवढी विनंती आहे की संपूर्ण जनतेसमोर आणि दादांसमोर आपलं 17-18 वर्षाचं टोमॅटोच्या मार्केटमधलं सेज रजिस्टर घेऊन या आणि कुठल्या दिवशी तुमचा किती सेज वसूल झालाय किंवा सरासरी 25,000 रुपयाच्या वर कधी सेज वसूल झालेला आहे का, ते फक्त सभापती साहेबांनी आमदार साहेबांना दाखवावा. एवढा प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतोय असा आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आरोप आहे. आणि म्हणून मला तिथं तो मुद्दा मांडायचा होता, परंतु मांडायला वेळ मिळाला नाही, म्हणून मी तुम्हाला आता इथे आवर्जून सांगतोय.
ऊन जास्त होतं आणि घाई होती, त्यामुळे मी तो मुद्दा तिथे मांडला नाही. परंतु सभापती साहेबांना मी पुन्हा एकदा विनंती करतोय की यांनी काय 17, 18, 19 वर्षे या मार्केटला चालू झालेले झाले असतील, त्यांनी सेज रजिस्टर आणून दाखवावा की तुमचे जर इथं 1.5-1.5 लाख कॅरेट जर रोजचे जातात किंवा इथं विक्रीला येतात तर 1.5 लाख प्रमाणे 3 लाख रुपये शेत झाला पाहिजे, वसूल झाला पाहिजे. 50,000 रुपयाच्या वर एक तरी दिवस सेज वसूल झालाय का, एवढं फक्त त्यांनी दाखवावा, एवढीच माझी विनंती आहे शेतकऱ्यांच्या वतीने.